काढा फोटो, काढी ना फोटो
दांगट साहेबाची ना आमची मैत्री का आजची नाही. आणि म्हणजे आमदार कसा असावं ते उदाहरण घ्यायचं असेल तर दांगट साहेबाचं घरगुती कार्यक्रम असो कुठे असो, उद्याला आम्ही राजकीय दिशेमध्ये हा पहिला माणूस आहे मुंडे शाळेवर म्हणजे बुवा आदिवासी का आमदार व्हायला नको? भाऊसाहेब, तुम्हाला वाटतं का मी आमदार व्हावं?
व्हायला पाहिजे ना. आज तुम्ही व्हा हो, तुम्ही उभं राहा.
बरं, हे आमदार होते तेव्हाचं वातावरण आताचं वातावरण काय फरक आहे?
देवराम साहेब आपल्याला पाठिंबा देत आहेत आणि काही टेन्शन नाही आलं. <laughs> बोला काय म्हणता?
नाही नाही, यांना विचारतोय, हे आमदार होते तेव्हाचं वातावरण आताचं वातावरण काय फरक आहे?
अहो, हे आमदार होते तर त्यांना कोणी जा पक्षाचा असो नसो कार्यकर्ता आदिवासी भागातल्या माणसाला सर्वात जास्त जीव लागणारा म्हणले तर बाळासाहेब दांगट. म्हणजे आमदार ग्रामीण भागातल्या लोकांना दांगट साहेबांच्या माध्यमातून त्या टायमाला पाहायला भेटला की आमदार साहेबांना दांगट साहेबांना भेटायला कोणची चिठ्ठी लागत नव्हती, थेट डायरेक्ट दांगट साहेबांना लोक भेटायचे.
आणि आता काय होते?
नाही, आता तर आज काळ बदलला, त्याच्यावर आता बोलण्यात हे नाही, परंतु दांगट साहेबांचं काम चांगलं होतं.
वेळ नाही तुम्ही
आणि मी जर आता समजायला संदीप भाऊ
समजा देवरामजी लांडे यांना विधानसभेची पक्षातर्फे अधिकृत उमेदवारी मिळाली तर माझा संपूर्ण पाठिंबा देवरामजी लांडे यांना राहील. या मी तुम्हाला आणि काय थोडीफार आर्थिक मदत हा अधिकृत पक्षात, कोणत्याही अधिकृत पक्षातून त्यांना तिकीट मिळाले.
कोणत्या पक्षात, कोणत्या पक्षामधून? पण तुम्ही देखील इच्छुक आहात विधानसभेला.
अहो
हा हा हा,
चहा प्यायला मी सुद्धा इच्छुक आहे ना, पण यांना मिळेल तर यांचा प्रचार मी करणार.
आर्थिक
यांना मिळालं तुम्ही माघार घेणार.
साहजिक याचा अर्थ तोच होतो ना. हा, आर्थिकही मदत करणार.
आर्थिक पण मदत करणार.
तुम्ही आता कुठल्या पक्षात आहे? आता कुठे सर अजित दादाकडे ना, अजित दादांच्या पक्षात यांना तर
मी सध्या आता मी अजितदादा, हो मी हो मोठे साहेब पवार साहेब आहेत, मी पवार साहेब हो
अजित दादा बरं पवार साहेबांनी, दोन्ही पवार साहेबांनी, कोणत्याही एका पवार साहेबांनी एका तिकीट दिली तर यांचा प्रचार आपण करणार.
कोणत्या पवार साहेबांनी तिकीट द्यावा?
मी माझी उमेदवारी त्यावेळेला मागणार नाही आणि त्यांनी शब्द दिला आहे तर मला उमेदवारी मिळाली तर ते आपला प्रचार करणार असा शब्द त्यांनी दिला. हे बघा.